नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. लोकसभेप्रमाणेच विधानसभेच्या निकालावर शेतीमालाच्या पडलेल्या दराचा आणि शेतकरी नाराजीचा परिणाम दिसेल अशी मांडणी राजकीय विश्लेषक करत होते. पण लाडक्या योजना आणि जातीय समीकरणांनी महायुतीला भरभरून दिलं. हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे पंचवीस जागांवर महायुती आघाडीवर होती, तर केवळ एक्कावन्न जागावरच्या आघाडीवरच महाविकास आघाडीला समाधान मानावं लागलं होतं. इतर पक्षांनी एकूण तेरा जागांवर आघाडी घेतली होती. खरं तर हाच कल राहून पाच सहा जागांवर फार तर निकालाच्या अंतिम टप्प्यापर्यंत बदल होतील, त्याचा फारसा परिणाम निकालावर दिसणार नाही. त्यामुळं महायुतीचं सरकार राज्यात पुन्हा एकदा स्थापन होणार हे आता स्पष्ट झालंय. खरं म्हणजे महायुती सरकारच्या शेती धोरणांबद्दल शेतकरी नाराज होते. सोयाबीन कापसाच्या पडलेल्या दराचा फटका महायुतीला बसेल अशी शक्यता वर्तवली जात होती. तर कांदा, दूध आणि ऊस उत्पादक शेतकरी पुन्हा राजकीय ताकद दाखवून देतील असा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु महायुतीच्या व्यूहरचनेसमोर सगळं काही फेल ठरलं. निवडणुकीत दणदणीत यश मिळवत सरकार स्थापनेसाठी महायुतीकडून आता नियोजनही सुरू करण्यात आलंय. अर्थात महाविकास आघाडीच्या अजेंड्यावर महायुतीच्या नरेटिव्हला काउंटर करणं एवढाच एक मुद्दा होता. युती आघाडीचे जाहीरनामे पाहिल्यावर ते सहज लक्षात येतं. अर्थात त्याचा झटकाही महाविकास आघाडीला जोरात बसलाय. दुसरीकडे महायुतीनं लोकसभा निकालानंतर शेतकऱ्यांमधील नाराजी ओळखून सोयाबीन कापूस अनुदान असेल, मोफत वीज असेल यासारख्या योजना राबवण्याचा सपाटा लावला होता. त्यात लाडकी बहीण योजनेनं तर महायुतीला भक्कम साथच दिली आहे. तर मागील पाच महिन्यात भाजपनं मराठवाडा आणि विदर्भात जातीय समीकरणाची घडी बसवली आणि त्यातून दणदणीत विजय सुद्धा या भागात मिळवला. या उलट महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात मात्र लोकसभा निवडणुकीच्या निकालाची हवा गेलेली होती. त्यामुळं महायुतीला झुंज देण्याऐवजी महाविकास आघाडीने अंतर्गत वाद, आपापसात कुरघोड्या आणि हेव्या दाव्यात ऊर्जा खर्ची केली. परिणामी महाविकास आघाडीला पन्नास ते एकावन्न जागांवरच मजल मारता आली. या सगळ्यात शेतकऱ्यांच्या संतापाचा दणका सत्ताधारी महायुतीला बसेल असा अंदाज व्यक्त केला जात होता. त्यामध्ये मात्र मराठवाडा विदर्भातील सोयाबीन कापूस उत्पादक मतपेटीतून नाराजी व्यक्त करतील असं सुद्धा सांगितलं जात होतं. कारण ऐन आवकेच्या हंगामात सोयाबीन कापसाचे भाव पडलेले आहेत, त्यामुळे सोयाबीन कापूस उत्पादक पट्ट्यात महायुतीला शेतकरी नाराजी भोवेल अशी शक्यता होती. पण प्रत्यक्षात मात्र या दोन्ही प्रदेशात महायुतीला त्यासोबतच भाजपला चांगलं यश मिळालंय. कांदा निर्यात बंदीचा लोकसभेत झटका बसल्यानं तसाच रोष पुन्हा एकदा या विधानसभेच्या निवडणुकीत कांदा पट्ट्यात पाहायला मिळेल असंही सांगितलं जात होतं. पण महायुतीनं कांदा पट्ट्यातही स्वतःचं वर्चस्व निर्माण केलं. तर ऊस पट्ट्यात महायुतीनं जोरदार मुसंडीच मारली.
ऊसपट्टा हा पारंपरिक महाविकास आघाडीचा बालेकिल्ला समजला जात होता, पण या बालेकिल्ल्यालाही जोरदार अशी धडक देत हा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. दूध उत्पादकांची नाराजीही या निवडणुकीत मतपेटीतून उमटली नाही. त्यामुळं या निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी मतपेटीत दिसेल हा अंदाज सर्व अर्थानं फोल ठरला. अर्थात शेतकऱ्यांमध्ये नाराजी नाहीच किंवा शेतकरी सुखी आहे असा या निकालाचा अर्थ होत नाही. केवळ शेतकऱ्यांची राजकीय ताकद मतपेटीत दिसली नाही एवढाच त्याचा अर्थ आहे. आणि ते अपयश अर्थात जसं शेतकऱ्यांचं आहे तसंच विरोधकांचं सुद्धा आहे. शेतकऱ्यांमधली नाराजी विरोधकांना मतात परावर्तित करता आली नाही. तर दुसरीकडे आता महायुतीची खरी परीक्षा सुरू होणार आहे, कारण मतांच्या जोगव्यासाठी भावांतर योजना काय, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव काय, कृषी पंपांना मोफत वीज काय, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ काय, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची काय, लाडकी बहिणीसाठी वाढीव निधी काय, अशा एक नाही तर खंडीभर आश्वासनाची उधळण महायुतीनं प्रचार सभेत आणि त्यांच्या संकल्पपत्रात केली आहे. त्याचं नियोजन नेमकं कसं करणार हाच खरा प्रश्न आहे. अजित पवारांच्या शब्दातच सांगायचं झालं तर राज्य चालवताना ऐपत पाहून खर्च करायचा असतो. त्यामुळं येणाऱ्या काळात महायुतीची ही सत्व परीक्षाच ठरणार आहे. आता येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना महायुती सरकार नेमकं काय देतं, जी काही आश्वासनं दिली आहेत ती खरंच सत्यात उतरतात का, का तोही फक्त निवडणुकीचा जुमला होता असंच पुन्हा ऐकायला मिळतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. या निकालाबद्दल तुमचं काय मत आहे तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.